Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
शित्तूर ते वारुण, तालुका शाहूवाडी येथील माजी सरपंच विश्वास शांताराम पाटील यांच्या मातोश्री यशोदा शांताराम पाटील यांचे 29 डिसेंबर 2023 रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांचा रक्षा विसर्जनाचा विधी 31 डिसेंबर 2023 रोजी शित्तूर ते वारुण येथे पार पडला. या प्रसंगी पाटील कुटुंबियांनी पारंपरिक पद्धतीने रक्षा विसर्जन नदीपात्रात न करता पाण्याचे होणारे प्रदूषण टाळून आपल्यातून निघून गेलेल्या व्यक्तीचे आजीवन स्मरण राहावे म्हणून ग्रामस्थांच्या वतीने आदर्शवत निर्णय घेऊन पारंपरिक पद्धतीला फाटा देऊन त्यांच्या रक्षा विसर्जनाच्या निमित्ताने त्यांच्या स्वमालकीच्या शेतात की जिथे त्यांनी आयुष्यभर काबाड कष्ट केले होते त्या ठिकाणी त्यांची रक्षा घालून त्यामध्ये वृक्ष लागवड करण्यात आली. समाजाला आदर्शवत अशा या अनोख्या पद्धतीने रक्षा विसर्जन उपक्रमाचे परिसरातील लोकांमधून आणि पै पाहुण्यांमधून स्तुती होत आहे. यावेळी गावातील सर्व ग्रामस्थ आणि नातेवाईक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.